मित्रांनो नमस्कार. अनवट वाट या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना असं वाटतं की आपल्याला कोणाची गरज नाही, आपण मनुष्याला असं वाटतं की आपण सगळी कामं करण्यात, आपण सगळ्या प्रकारचं जी आव्हानं आहे, कृती आहे ते करण्यात तरबेज आहोत आणि आपण असं करून आपलं जीवनमान व्यवस्थित जगू शकतो, सुखकर करू शकतो. परंतु या समजाला छेद देणारी एक छोटीशी गोष्ट निसर्गात घडलेली आहे आणि त्याच्यातून आपण योग्य वेळी जर बोध नाही घेतला तर पुढे आपला विनाश अटळ आहे. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी हे का प्रतिपादन करतो याचं कारण मी तुम्हाला सांगतो. डाळिंब, मोसंबी, शेवगा यांच्या उत्पादनात 50% घट आल्याचं ह्यावेळेचं चित्र आहे. आणि हे कशामुळे झालं म्हणजे डाळिंब असेल, मोसंबी असेल, टरबूज असेल, शेवगा असेल, या पिकांना फटका बसला आहे आणि उत्पादनात 50% कमतरता निर्माण झाली आहे आणि 50% उत्पादन खाली आलेलं आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपण विविध प्रकारची उत्पादनं घेतो. शेतकरी असेल, मग डाळिंब, मोसंबी, टरबूज ह्यासारखं फळ असेल, शेवग्याच्या ज्या शेंगा असतात त्याचं झाड असतं त्याचं उत्पादन असेल, शेवग्याला फार मागणी आहे. शेवगा असेल, शेवग्याची पानं असतील, शेवग्याच्या शेंगा असेल आणि ह्याच्या उत्पादनात घट येत आहे. आता फळं असतील, मोसंबी, डाळिंब, टरबूज यांच्या संरक्षणासाठी कीटकनाशकं फवारली जातात आणि ही कीटकनाशकं किंवा ह्या फळांवर येणारे बुरशीजन्य आजार यांना रोखण्यासाठी औषधं फवारली जातात. त्या औषधांचा वास असं म्हणतात पसरतो. रासायनिक औषधं असतात ती आणि ती औषधं, तो वास कुणाला धोकादायक असतो? मी तुम्हाला प्रश्न विचारला आहे, सांगा बघू उत्तर. आता ह्या सगळ्या वासामुळे निसर्गाच्या चक्रातला एक बहुमूल्य, एक अत्यंत उपयोगी असा जीव आहे, जो जीव सृष्टीच्या कामामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका निभावतो आणि तो जीव आहे मधमाशी. आता ह्या मधमाशा डाळिंबाच्या फुलाकडे त्याचा रंग पाहून, त्याचा जो काही गंध आहे तो पाहून आकर्षित होतात आणि त्याच्यामुळे डाळिंब पिकाचं परागीभवन होऊन फळधारणेमध्ये वाढ होते, डाळिंबाचं उत्पादन वाढतं. परंतु संकरित बियाणे, कीटनाशके, रसायनांचा वापर आपण जर केला तर मधमाशांच्या वास घेण्याच्या प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यांना जी नैसर्गिक शक्ती आहे आणि त्यामुळे परागीभवनावर परिणाम होतो. ह्याची फळे यावेळेस आपल्या शेतकऱ्यांनी भोगलेली आहेत. डाळिंब, मोसंबी, टरबूज, शेवगाचं उत्पादन निम्म्यावर आलेलं आहे. त्यामुळे डाळिंबाच्या बागेत परागीभवनासाठी, फुलांपासून फळधारणा होण्यासाठी मधमाशांची खूप गरज असते. त्यामुळे मधमाशांचं अस्तित्व आपल्यासाठी किती गरजेचं आहे हे आता आपण लक्षात घ्यायला हवं. आता डाळिंबाच्या बागेत मधमाशांना आकर्षित करण्यासाठी गूळ आणि ताकाचं मिश्रण करून त्याची फवारणी करण्यात येत आहे. पैठण येथील जे प्रयोगशील शेतकरी आहेत त्यांनी याबाबतचे त्यांचे अनुभव सांगितलेले आहेत. ते काय म्हणतात की तुम्ही कीटनाशकांची फवारणी करू नका. डाळिंब, मोसंबी, टरबूज, शेवगा जिथं लावला असेल त्या बांधांवर फुलांची लागवड करा, जैविक खतं वापरा, कीटकनाशकांची फवारणी टाळा. बांधावर झेंडू असेल, शेवंती असेल, ज्यांचे रंग आकर्षित करून घेणारे असेल मधमाशांना, असे फुलांची लागवड बांधावर करा, जेणेकरून मधमाशा आकर्षित होतील. म्हणजे मी जे तुम्हाला म्हणलं की माणसाला वाटतं फार गर्व अहंकार असतो की मला कोणाची काय गरज, अरे आपल्याला मधमाशांची गरज आहे संपूर्ण जीवसृष्टीला, संपूर्ण मानवजातीला. आईन्स्टाईन यांनी सांगून ठेवलंय की जगात शेवटची मधमाशी संपली त्याच्यानंतर मानवाचं अस्तित्व फक्त 1 ते 1.5 वर्ष. जगातल्या सगळ्या मधमाशा नाहीशा झाल्या तर मनुष्य या पृथ्वीवर टिकू शकणार नाही, कारण अन्नधान्याचं उत्पादनच पटकन खाली येईल. आता तुम्हाला सांगतो, डाळिंब, मोसंबी, टरबूज, खरबूज आणि शेवगा यांचं उत्पादन मधमाशांअभावी अडचणीत आलेलं आहे. इंदापूर, सांगोला, अहिल्यानगर भागात डाळिंब आणि कांद्याच्या बीज उत्पादनासाठी, टरबूज आणि खरबूज पिकांसाठी तेलंगणा आणि नांदेड येथून मधमाशांच्या पेट्या आणल्या जात आहेत. शेवग्याच्या पिकासाठी धुळे, चाळीसगाव येथून, मोसंबीसाठी पैठण, पाचोड, अंबड येथून मधपेट्या आणल्या जात आहेत. एका मधपेटीत 20 ते 25 हजार मधमाशा असतात. एका पेटीला महिन्याला 2000 रुपये भाडं आहे. टरबूज पीक नांदेड, तेलंगणा भागात वर्षभर घेतले जाते, त्यामुळे या भागातून वर्षभर मागणी असते. शेवग्याच्या शेतीला आता मधपेट्यांशिवाय पर्याय राहिलेला नाही, असं मराठवाड्यातले लातूर, नांदेड येथील शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे मधमाशांअभावी फळधारणेत घट ही दिसून येत आहे. प्रति एकर 12 ते 13 टन डाळिंब उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचं उत्पादन हे आता 5 ते 6 टनांवर आलेलं आहे, असं सांगोला येथील डाळिंब उत्पादक शेतकरी यांनी स्वतः सांगितलेलं आहे. याबद्दल विविध बातम्या इलेक्ट्रॉनिक आणि मुद्रित माध्यमातून लोकांपुढे आलेल्या आहेत. तेव्हा मधमाशांना सुद्धा आपण नमस्कार करायला हवा, कारण सृष्टीचक्रातील त्या महत्त्वाच्या घटक आहेत. त्या जर नसतील तर आपल्याला जे आज उत्पादन मिळतंय विविध पिकांचं, फळांचं, भाजीपाल्यांचं, धनधान्याचं, ते निम्म्यावर खाली येईल. आपण जगू शकणार नाही. अन्नधान्य निर्माण नाही झालं तर आपण खाणार काय? त्यामुळे मधमाशी ही जरी डंख मारत असली, ती विनाकारण मारत नाही, ती काही कारणांमुळे मारते. आता आपण इकडं तिकडं फिरायला गेलेल्या पर्यटकांवर मधमाशांनी हल्ल्या केलेल्या बातम्या वाचतो, तेव्हा त्या बातम्या वाचून सोडून द्यायच्या का? मधमाशांना तुम्ही त्यांच्या कामकाजात दखल घ्यायला गेला का? तुम्ही सिगरेट का पिली, तिथं आग का पेटवली, शेकोटी का पेटवली, त्यांचं कामकाजामध्ये व्यत्यय निर्माण झाला, त्यांनी तुमच्यावर हल्ला केला, तुम्ही दगड मारला मधाच्या पोळ्याला, आग्या मोहळाच्या पोळ्याला, मग तुम्हाला त्या सोडणार थोडी आहेत. त्यामुळे शेतामध्ये मधमाशांचं पोळं असेल, दगड मारू नका, त्यांना त्यांचं काम करू द्या, आपल्या भल्यासाठी ते काम करत आहेत एवढं लक्षात घ्या. त्यामुळे मधमाशांना नमस्कार करा. त्या जीवसृष्टीतल्या निसर्ग चक्रातल्या अत्यंत महत्त्वपूर्ण घटक आहे. त्या जर राहिल्या तर आपल्या शेतीतलं उत्पादन वाढेल. तुम्हाला काय वाटतं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. माझा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे जे अभिप्राय आहेत ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश कोडितकरला, सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.